व उखाण्याच्या स्पर्धा 2024 साली आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये जवळजवळ 200 महिलांनी या ठिकाणी भाग घेतला होता. त्या सर्वांचा सन्मान या ठिकाणी 8 महिला भगिनी म्हणून कार्यरत आहेत. त्यानंतर आमच्या मॅनेजमेंट टीमचे श्री वैभव काळे सर, असिस्टंट ब्रांच मॅनेजर, त्यानंतर सौ सुलोचना आळे मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व महिला मंडळ जे की पुरस्कार याच्या मानकरी आहेत त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते व सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी हा दीपप्रज्वलन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अशा पद्धतीनं ग्लोबल फोटो 2024 वैयक्तिक फोटो आणि पार पडतो. तर त्यांनी या सर्व योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद मॅडम. कुशल जे काही आहेत वैयक्तिक बक्षीस ज्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान या ठिकाणी पार पडतो. या ठिकाणी आमच्या मॅनेजमेंट टीमतर्फे या ठिकाणी संपन्न होतो. त्यांनी आमच्या या सन्मानाचा स्वीकार करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर मी श्री सुनील गावंती यांच्यातर्फे आपण सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला. सुनील दावडा सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. त्यानंतर मी धनंजय शिंदे सर शेळके मॅडम यांना विनंती करतो, त्यांनीही या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. शाल, ट्रॉफी आणि वैयक्तिक बक्षीस या ठिकाणी आपण त्यांना. ग्रुप फोटो व उखाणे स्पर्धा 2024 TV Maharashtra व चंदुकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यांचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. ट्रॉफी चंदुकाका सराफांतर्फे गिफ्ट आणि शाल श्रीफळ अशा या सवलतीचं स्वरूप आहे.
To Chandukaka Saraf Jewellers team, also thankful to TV Maharashtra News Channels Director Mr. Dhananjay Shinde sir. Positivity is most important in our life आणि ही पॉझिटिव्हिटी, ही सकारात्मकता आपल्याला TV Maharashtra news चॅनलच्या मार्फत मिळते आणि 100% सोन्यामध्ये शुद्धता हे आपल्याला चंदूकाका ज्वेलर्स यांच्यामधून आपल्याला समजते.
त्यांची खासियत आहे. आणि चंदुकाका सराफ यांच्याशी रिलेशन असं आहे की माझ्या लग्नातलं सोनंसुद्धा मी यांच्या ह्याच्यातूनच घेतलेलं आहे. आज माझ्या लग्नाला 18 वर्ष होत आहेत आणि आजही त्या सोन्याची चकाकी म्हणा इतकी सुंदर आहे की मला विचारतात की हे कुठून तुम्ही परचेस केलेलं आहे. या चंदुकाका सराफ ज्वेलर्सचा जो आलेख आहे, विस्तार आहे, तो खूप मोठा आहे आणि TV Maharashtra news channel यांचेसुद्धा कार्याचा आलेख खूप मोठा आहे. दोघांच्याही कार्याचा आलेख विस्तारत राहावा, त्यांनी गरुड झेप घ्यावी आणि महिलांसाठी असेच अनेक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करावे आणि महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा द्विगुणित करावा. यासोबतच मी सर्वांचे खूप आभारी आहे. आज मला तुम्ही एवढा छान ऑनर दिलात, खूप सन्मान केला, त्याबद्दल thank you.
मी राष्ट्रवादी सोलापूर जिल्हा अध्यक्ष वर्षाताई रमेश शिंदे. मी प्रॉपर पंढरपूरची आहे, पण खरंच थँकफुल चंदुकाका सराफ सन्स आणि धनंजय सरांचे खूप खूप आभार, कारण की प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रात जगत असताना स्वतःसाठी खूप कमी जगतो, त्यातली स्त्री एक आहे. पण ही स्त्री जगत असताना सरांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे तुम्ही ज्या स्पर्धा राबवल्या त्यात आवर्जून आम्ही सहभाग नोंदवला आणि आम्हालासुद्धा माहीत नव्हतं की ह्या काळातील जगल्याला सुवर्ण क्षण फोटो हा आहे आणि त्याची निवड झाली. त्यासाठी मनापासून तुमच्या सर्वांचे आभार. आज तुम्ही महिलांसाठी ज्या काही व्यासपीठ त्यांना उपलब्ध करून देता, जे काही अनोखे स्पर्धा त्या निमित्ताने आयोजित केले जातात आणि माझी महिला भगिनी घरात रमत असताना आवर्जून त्यात सहभाग नोंदवते आणि अजून एक स्वतःमध्ये एक हे होतं की मी हे करू शकते, ते एक आत्मविश्वास कॉन्फिडन्स आल्यानंतर आज 200 संख्या आहे, पुढच्या कार्यक्रमापर्यंत 400 ते 600 संख्या महिला तुमच्या येऊन जातील. ज्याप्रमाणे ताईंनी सांगितलं चंदुकाका सराफ आणि सनचे जे शुद्धता सोन्याची ज्याप्रमाणे आहे तुमच्याकडे प्रमाण, त्याच पद्धतीनं ह्या महिला भगिनींसाठी सुद्धा जे तुम्ही कार्यक्रम राबवले जातात त्यावेळेस पुढ नेक्स्ट टाईमला त्यावेळेस महिला स्वतः म्हणेल की ह्या कार्यक्रमामध्ये मला स्वतः सहभाग नोंदवायचा आहे, जेणेकरून माझ्या खऱ्या कलागुणांना वाव मिळेल. त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. धन्यवाद.
मी सौ रेश्मा सुहास शेळके, कॉस्मेटॉलॉजी, ट्रायकॉलॉजिस्ट आणि मेकअप आर्टिस्ट आहे. बार्शीहून आली आहे. व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी आणि बंधुभगिनी, चंदुकाका सराफ आणि TV Maharashtra news चॅनलचे धनंजय शिंदे सर यांनी जी आयोजित केलेली स्पर्धा होती ती महिलांसाठी खरंच आनंद निर्माण करणारी होती. रोजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण महिला जॉब, घर आणि संसारामधून वेळ स्वतःसाठी खूप कमी काढतात. सगळ्या गोष्टी असतात त्यांच्याकडे, परंतु स्वतःसाठी वेळ त्यांना नसतो आणि विशेष वेळ काढून स्वतःला त्यांनी सिद्ध करण्याची जी इथे संधी दिलेली आहे त्याबद्दल मी चंदुकाका सराफ आणि TV Maharashtra news चॅनलचे धनंजय शिंदे सर यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
सो विजया मारुती कदम.
TV Maharashtra news चॅनलने आम्हा सखी मंच केलाय सगळा गोळा. चंदूकाका सराफांच्या शॉपमध्ये जमलाय सगळा सखींचा मेळा. आकाशात चमकतात तारे, विजया नाव घेते लक्ष द्या सारे. चंदूकाका सराफ यांच्या दागिन्याचा असतो वेगळाच बाज, त्यातच उठून दिसतो हा कोल्हापुरी साज. गळ्यात असतो सौभाग्याचं लेणं मणी मंगळसूत्र, चंदूकाका सराफांचं पारदर्शकता हे एकच तंत्र. कानात घातले सोन्याचे फूल, चंदूकाका सराफांच्या दुकानापुढे सगळ्यात सराफ दुकानदारांची बत्ती गुल. माझ्या साडीचा कलर आहे डार्क, माझ्या साडीचा कलर आहे डार्क. चंदूकाका सराफांच्याकडे आले आहे पहिले होलमार्क. चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा. सगळे दागिने करून झाले ह्या चंदूकाका सराफांच्याकडे. आता फक्त सुवर्ण संचय योजनेचा हप्ता भरायला मारुतरावांना लवकरात लवकर बोलवा. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज वेळ काढून इथे सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि धनंजय शिंदे सर महाराष्ट्र न्यूज चॅनलचे, या सर्वांचे मी प्रथम आभार व्यक्त करते की त्यांनी मला संधी दिली आणि त्या संधीचा आम्ही भाग घेऊन आम्हाला हे बक्षीस मिळालेलं आहे. तर मी यांना एवढंच सांगू इच्छिते की आज सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया पुढे गेलेल्या आहेत. मग शारीरिक, मानसिक, सामाजिकदृष्ट्या सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाने ठसा उमटवला आहे. तर अशा या क्षेत्रात ठसा उमटवत असताना कुठेतरी स्वतःसाठी वेळ काढणं कमी पडतो. जरी आम्ही प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलो तर स्वतःसाठी वेळ आमचा कमीच येतो. पण आम्हाला ह्यांनी चंदुकाका सराफ जी शुद्धतेची सुवर्ण पेढी त्यांनी चालवत आहेत त्यांनी आणि धनंजय शिंदे सरांनी आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्या व्यासपीठाच्या आधारे आम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतलो आणि आमचा इथे नंबर आलेला आहे. त्याचा आनंद तर निश्चितच आहे, पण अशाच तुम्ही संधी उपलब्ध करत जावा. आज 200 जणांनी भाग घेतला, नक्कीच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे 200चे 400, 600, 1000, 2000 नक्कीच पुढच्या वर्षी होतील याची आम्ही शाश्वती देतो. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक चंदुकाका सराफ आणि या आस्थापनेचे सगळे अधिकारी, मॅनेजर, कर्मचारी, माझे मित्र महाराष्ट्र न्यूज चॅनलचे धनंजय शिंदे साहेब, सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझे मित्र परिवार, सगळ्यांना नमस्कार. मी माझी थोडक्यात एक मिनिटात ओळख करून देतो. मी सुनील दावडा, समाजसेवेची आवड आहे मला.
रोटरी क्लब सोलापूर नॉर्थचा मी गेल्या 40 वर्षापासून सदस्य आहे आणि त्या शाळेतर्फे आम्ही एक मुकबधीर शाळा चालवतो, रोटरी नॉर्थ राधाकिसन पुणा, त्याचा मी 16 वर्षापासून सचिव आहे. आणि आम्ही समाजसेवेचे खूप कार्यक्रम रोटरीच्या माध्यमातून घेतो, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतो. पण आज असं लक्षात आलं मला की आज जो का कार्यक्रम घेतला आहे की सगळे तुमची उखाणा स्पर्धा, त्याच्यानंतर ग्रुप फोटो किंवा वैयक्तिक फोटो, ही योजना आम्ही कधी रोटरीमध्ये राबवली नाही आहे. तर मला एक नवीन माहिती झाली, रोटरीत आम्ही अवश्य आता ते कार्यक्रम राबवू, आपल्या सगळ्यांना निमंत्रित करू आणि स्पर्धा घेऊया. हे खूप चांगला एक चंदुकाका सराफ आणि माझे मित्र धनंजय शिंदे यांनी घेतलेला आहे. मला अगदी मनापासून या कार्यक्रमाला आल्याबद्दल एक आनंद वेगळा झाला. तर खूप छान कार्यक्रम आहे, एक चांगलं व्यासपीठ मिळतं आणि प्रत्येकाची कलेला वाव मिळतो. आणि या मॅडमने आता सांगितलं की पुढच्या वर्षी 600 नाही 1000 होतील, मी तर म्हणतो 2000 नाही 5000 सोलापूरातल्या सगळ्या महिलांनी त्यात सहभाग घ्यावा, जितक्या जास्त महिलांसाठी सहभाग घेता येईल. आणि आता 8 मार्चला महिला दिन आहे, त्या निमित्तानं जर तुम्ही काही कार्यक्रम घेता आला तर मला अवश्य संपर्क करा. आपण मिळून रोटरीतर्फे किंवा आमच्या मुकबधीर शाळेमध्ये कार्यक्रम घेऊया. मला अगदी एक वेगळा आनंद होईल. तर सगळ्यांना मी अगदी म्हणजे मोकळेपणाने सांगू इच्छितो की जर काही तुम्हाला तसं वाटलं तर माझा नंबर आपले माझे मित्र धनंजय शिंदे साहेबांकडे आहे, त्यांच्यामार्फत मला संपर्क करा. आणि आमचे वेळोवेळी कार्यक्रम होतात, त्यांना खूप चांगली प्रसिद्धी पण सर्व सोलापुरातल्या माध्यम मला देत असतात, त्याबद्दल मी त्यांना नेहमी धन्यवाद देत असतो. आणि आज मला खूप इथं चांगली संधी उपलब्ध करून दिली. आणि एक आता आमच्या बहिणीने सांगितलं की खूप 18 वर्षापासून चकाकी कमी झालेली नाही आहे, मला वाटतं अजून 180 वर्ष ती राहील. 5वी 7वी पिढी पण म्हणेल की खूप चांगलं सोनं आम्हाला या चंदुकाका सराफमध्ये मिळालं. वाटतं 1827ची स्थापना आहे, आज म्हणजे 200 वर्ष पूर्ण होते, म्हणून 180 वर्ष जायला वेळ लागणार नाही. तर खूप खूप छान झाला कार्यक्रम आणि मला बोलवलं, इथं बोलायची संधी दिली, आपल्यासोबत मला सहभागी होता आलं. अगदी सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि संयोजकांना पण अगदी मनापासून धन्यवाद. जय हिंद.
उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान करून घेण्याचं कार्य आहे. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होतो.
यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. तो आमच्या बँकमध्ये ब्रँच मॅनेजर म्हणून कार्यरत आहे, त्यांच्यातर्फे हा सत्कार या ठिकाणी त्यामध्ये उपसभापती म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांचाही सन्मान चंदुकाका सराफ अँड सन्स सोलापूर शाखेतर्फे या ठिकाणी संपन्न होतो, ज्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. त्यांची या ठिकाणी आमच्या गोल्ड आणि डायमंड ज्वेलरी एक्झिबिशनसाठी.
त्यामुळं त्याला एक अंगठी भेट द्यावी असं मनात आलं होतं आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी अंगठी देण्यासाठी आलो. आणि इथं आल्यानंतर इथलं एकंदरीत आपुलकी आणि माणुसकीचं दर्शन आम्हाला या ठिकाणी अतिशय आपुलकीनं बोलणं, या बसा हे या ठिकाणी पाहायला मिळालं. खरोखर मनाला खूप मोठा आनंद वाटला, कारण आम्ही 4-5 जण असताना आमचा या ठिकाणी यथोचित सत्कार पण त्यांनी या ठिकाणी केल्याबद्दल. आणि मला माहीत नाही, पण चंदू काकाविषयी आदर वाटतो, आत्मीयता वाटते. म्हणजे त्यांचा काय परिचय नाही, काय नाही, परंतु असंच एक आपुलकीचं नातं, म्हणजे आपुलकी वाटल्यामुळं मी काय न कुणीकडे न जाता या ठिकाणी आलो. तर असंच आपण आपलं सहकार्य असू द्यावं आणि ही रक्तपेढी अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. फार मोठा लौकिक आहे चंदू काकांचा सगळ्या क्षेत्रामध्ये, बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतं पण तर असंच त्यांचं आणखी उत्कर्ष व्हावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.